परंतु ठरलेल्या सगळ्या अधिकाऱ्यांच्या समक्ष जे ठरलं होतं त्याला केराची टोपली दाखवण्याचं काम, ते सगळे आदेश पायदळी तुडवण्याचं काम हा माजलेला ठेकेदार करतोय.
नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनल मध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण शहरालगत असलेल्या जिंती नाका ते खुंटेकडे जाणाऱ्या रस्त्याची दयनीय अवस्था झालेली आहे. तसेच जिंती नाका येथे निरा कालव्यावर असलेला जो 1946 साली बांधलेला पूल हा जीर्ण झाला असून तो वाहतुकीला धोकादायक बनलेला आहे आणि या रस्त्यावरून मोठ्या प्रमाणावरती अवजड वाहतूक या ठिकाणी सुरू आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता खुंटे, शिंदेवाडी, त्याचबरोबर चौधरवाडी, साखरवाडी परिसरातील हे सर्व नेते मंडळी या ठिकाणी जमलेले आहे. आपण पाहू शकता जो पूल 1946 ला बांधलेला आहे याच्यावरून कशा प्रकारची अवजड वाहतूक सध्या सुरू आहे. 50, 60 ते 70 टन मालाची वाहतूक असलेले हे टिप्पर आणि हा धोकादायक पूल कोणत्याही क्षणी कोसळू शकतो. आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत, जी नेते मंडळी आहे, शिंदेवाडी असेल, खुंटे असेल, चौधरवाडी, साखरवाडी, या नेत्यांची काय मागणी आहे, या ग्रामस्थांची काय मागणी आहे ते आपण जाणून घेणार आहोत. तुमचं नाव सांगा सुरुवातीला.
मी राजेंद्र शिंदे, शिंदेवाडी. तर ही पूल आहे ना, इंग्रजकालीन पूल आहे. आणि ह्याची पुलाची आपल्याला नोटीस येतात की बाबा पूल हे वापरण्यात येऊ नये म्हणून, ह्याची व्हॅलिडिटी संपलेली आहे. काय तर तरी पण आपण हे पूल वापरतोय अजून.
बर बर
आणि वापरत असताना पर ठीक आहे, जनरल वाहतूक चालू चालू होऊ शकते, पण ही वाहतूक, ही जी चालली वाहतूक, ह्या वाहतुकीचा पूल तो लायक आहे का?
हा हा नाही.
अवजड वाहनाच्या ह्यो
आता तुमची मागणी काय आहे नेमकी?
नाही, ह्यो पूल आम्हाला ही पूल बदलून ही वाहतूक पहिली बंद करायला पाहिजे मोठी.
अवजड वाहतूक बंद करा.
हा, आणि शाळेच्या मुलांचा किंवा सगळ्यांच्या जीवाला धोका आहे. आणि ह्यो जो रस्ता आहे ना, तो रस्ता अक्षरशः तुम्हाला सांगू का, लहान लहान पोरं सायकलवरनं येतात, खड्डे आहेत आणि ही साईड देत नाहीत.
टिप्परवाली साईड देत.
हा, ह्यांची आदेरावकी चाललेली, अजिबात साईड देत नाहीत, वाहनांचा बारका विचार करत नाहीत. त्यांनी तो विचार करावा आणि त्यांना शाळेच्या पोरांचा त्यांनी काळजी करावी.
ठीक. या ठिकाणी शंभूराज खलाटे पाटील आहेत, राष्ट्रवादी सातारा जिल्हा प्रवक्ते आहेत. काय मागणी आहे तुमची याबाबत? कोणाला निवेदन दिले आहे?
खऱ्या अर्थानं जे रेल्वेच्या संदर्भातली वाहतूक चालू आहे ते अतिशय अवजड वाहनाने ही वाहतूक चालू आहे. माझ्या माहितीप्रमाणे हे 18 चाकी हायवा आहेत, एका गाडीचं वजन 70 ते 80 टन आहे. आणि हा जो आपण पूल बघतोय तो ब्रिटिशकालीन पूल आहे. 1946 साली हा पूल बांधलेला आहे. आज रोजी त्याची कार्यक्षमता संपलेली आहे. आणि हे सार्वजनिक बांधकाम विभागाचं पत्र कार्यकारी अभियंता रेल्वे, मध्य रेल्वेला आहे. त्यांनी स्पष्ट त्यात सांगितलेलं आहे की बाबा हा पूल आपल्या वाहतुकी योग्य नाही, तात्काळ ही वाहतूक बंद करावी. आणि इरिगेशनची किंवा सार्वजनिक बांधकाम विभागाची परवानगी न घेता डांबरीकरण केलेलं आहे. क्रमांक 2ला धुळीचं साम्राज्य प्रचंड ह्या जिंती नाक्यावर जे छोटे छोट्या टपऱ्या आहेत, जे व्यावसायिक आहेत ते त्रस्त आहेत. त्याचबरोबर ह्या खुंटे असतील, शिंदेवाडी असेल, सस्तेवाडी असेल, चौधरवाडी असेल, जिंती असेल, साखरवाडी ह्या परिसरातून येणारा जो विद्यार्थी वर्ग आहे त्यांना सुद्धा त्रास आहे. आणि खऱ्या अर्थाने हे जे ड्रायव्हर आहेत हे नशेबाज ड्रायव्हर आहेत. हे कुठला युपीचा, बिहारचा, उत्तर प्रदेशचा अशा प्रकारचे कानामध्ये प्रत्येकाच्या आपण बघितलं तर हेडफोन आहेत आणि मग पाठीमागून एखादा दुचाकी स्वार जर ओव्हरटॅक करत असेल तिथंही परिस्थिती ते साईड देत नाहीत. त्याचबरोबर हा जो जिंती नाक्यापासून रस्ता बघितला आपण पालखी महामार्गाच्या तिथपर्यंत तर पूर्णपणे डाव्या बाजूने हा रस्ता तुटलेला आहे. त्याचबरोबर वडजल ते वाठार निंबाळकर फाटा रस्त्याची अवस्था अशी आहे. खऱ्या अर्थानं
याबाबत प्रशासनाला तुम्ही निवेदन दिलं आहे का?
6 तारखेला 6 नोव्हेंबर 2025 रोजी आम्ही तहसीलदार फलटण यांना निवेदन दिलेलं आहे. निवेदनाच्या अनुषंगाने 14 तारखेला पंचक्रोशीतल्या लोकांच्या बरोबर RTO असतील, सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, रेल्वेचे अधिकारी असतील आणि शेळके कंस्ट्रक्शन म्हणून हा जो ठेकेदार आहे त्याचे अधिकारी असतील, तर ह्या सगळ्यांची बैठक झाली. बैठकीमध्ये ह्या रस्त्याचं सगळं डांबर पूर्ववत करण्याचं ठरलं आणि डांबर केल्याच्या नंतर ही वाहतूक बंद करून सोमवार पेठेमध्ये जो नवीन पूल झालेला आहे त्या पुलावरून वाहतूक वाढवायचं असं ठरलेलं आहे. परंतु ठरलेल्या सगळ्या अधिकाऱ्यांच्या समक्ष जे ठरलं होतं त्याला केराची टोपली दाखवण्याचं काम, ते सगळे आदेश पायदळी तुडवण्याचं काम हा माजलेला ठेकेदार करतोय. आणि निश्चितपणानं जर अशा प्रकारे हा ठेकेदार माजलेला असेल तर त्याला निश्चितपणानं खुंटे आणि पंचकृषीतली सगळी मंडळी जागेवर आणल्याशिवाय सोडणार नाही.
आगामी काळात काय भूमिका राहील तुमची?
त्याचबरोबर एक तर रस्त्याची कामं निधी अपुरा आहे, रस्त्याची कामं होताना दिसत नाहीत. एखादं काम जर झालं तर टक्केवारीमुळं ते काम ह्या तालुक्यामध्ये ठीक होत नाही अशी परिस्थिती आहे. आणि तसलं काम जर परत एकदा तुटत असतील, हा रस्ता खुंटे बायपासपर्यंतचा जो रस्ता आहे तो 2-3 महिन्यापूर्वी नवीन झालेला होता. तो मुख्यमंत्री सडक योजनेतनं मला माझ्या माहितीप्रमाणे रस्ता झालेला आहे आणि रस्ता पूर्णपणे चिंध्या झालेत. आणि अशा प्रकारचं जर होत असेल तर उद्याच्या काळामध्ये आजच्या जर परत एकदा आम्ही प्रशासनाशी बोलणार आहोत, RTO विभागाशी बोलणार आहोत, तहसीलदार असतील, सार्वजनिक बांधकाम विभाग असेल आणि रेल्वे खातं असेल, या सगळ्यांशी बोलू. आणि जर ह्यांनी ह्या ग्रामस्थांचं म्हणणं ऐकलं नाही तर निश्चितपणानं येत्या 4 ते 5 दिवसाच्या आत एक जिंती नाक्यावर आम्हाला रास्ता रोको केल्याशिवाय पर्याय नाही. कारण उद्या आमची उद्याची भावी पिढी आहे, जी मुलं बाळं ह्या ठिकाणी येत आहेत तालुक्याच्या ठिकाणी शाळेकरता, तर त्यांना सुद्धा उद्याच्या काळामध्ये काल आपल्याच Namaste Phaltanच्या माध्यमातून आज बातमी प्रसिद्ध झाली आहे, वाठार निंबाळकर येथे ह्याच ट्रकने त्या ठिकाणी डॉक्टरांची गाडी उडवलेली आहे. त्यातले 2 डॉक्टर अत्यवस्थ आहेत, म्हणजे तिथं काही होऊ शकतं, दगा होऊ शकतात अशी परिस्थिती आहे. निश्चितपणाने ह्या निष्काळजीपणाने वागणाऱ्या ठेकेदारावर कारवाई झाली पाहिजे. जर त्या ठिकाणी डॉक्टरांना काय झालं तर ते सर्वस्वी त्या ठेकेदाराची जबाबदारी म्हणून उद्याने प्रशासनाने तशा प्रकारचे गुन्हे दाखल करावेत. पोलीस प्रशासनाने, RTO प्रशासनाने गांधारीची भूमिका घेऊ नये.
नक्कीच जिंती नाका ते खुंटेकडे जाणाऱ्या रस्त्याची प्रचंड दुरवस्था झालेली असून या ठिकाणी जे अवजड वाहनं आहेत, 60-70 टनाचे टिप्पर वाहतूक करतायत, त्यामुळे या ठिकाणी रस्त्याची प्रचंड दयनीय अवस्था झालेली आहे. या ठिकाणी 1946 साली बांधण्यात आलेला पूल हा कोणत्याही क्षणी कोसळण्याची शक्यता आहे. या रस्त्यावरती मोठ्या प्रमाणावरती खुंटे तसेच परिसरातील लोकांची दररोज ये जा असते. तसेच या ठिकाणी शेती शाळेला शेकडो विद्यार्थी या ठिकाणी दररोज ये जा करत असतात. यामुळे यांनाही याचा धोका आहे आणि प्रशासनाने याची गंभीर दखल घेऊन तात्काळ अवजड वाहतूक करणारे सर्व टिप्पर सोमवार पेठेतील नव्याने बांधण्यात आलेल्या पुलावरून त्या ठिकाणावरून न्यावेत. तसेच जी दयनीय अवस्था झालेल्या रस्त्याची, दुरवस्था झालेल्या रस्त्याची तात्काळ डागडुजी करावी अशी मागणी या ठिकाणी या सर्व खुंटे, शिंदेवाडी, चौधरवाडी, साखरवाडी परिसरातील या नेते मंडळींनी केलेली आहे. अन्यथा या ठिकाणी जिंतीनाका या ठिकाणी तीव्र आंदोलन, रस्ता रोको आंदोलन केले जाण्याचा इशाराही या सर्व नेते मंडळींनी दिलेला आहे. त्यामुळे आगामी काळात आता प्रशासन नेमकं काय भूमिका घेत आहे हे पाहणंही अतिशय महत्वाचं ठरणार आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटण युट्यूब चॅनलसाठी, जिंती नाका, फलटण.